Vivek.
Mic check, mic check, one two three, mic check, mic check, one two three, mic check.
आले.
हे थोडक्यात हं. आता जरा आवाज सुटलाय माझा, आवाज आता सुटलाय जरा. हे माझं या रे, बसा ना, या बोला.
सर, आज पक्षप्रवेश झाले मोठ्या प्रमाणात धाराशिवमध्ये अनेक सरपंच आहे, अनेक लोकप्रतिनिधींच्या.
माझे आमदार आणि खासदार बसले तिकडे. जवळपास एक दोन एक दोन दिवसाआड शिवसेनेमध्ये प्रवेश हे होतातच आहेत, पण प्रत्येक वेळेला आम्ही याला धक्का त्याला धक्का अशी काही जाहिरातबाजी करत नाही. एक कौतुकाची गोष्ट अशी की ही सगळी जी मंडळी आली आज प्रवेश ज्यांनी घेतला ती मी म्हटलं तसं माझं ओमदादा बसलाय, कैलास बसलाय इकडे, यांच्या संपर्कात होती, त्यांनी त्यांचं काम पाहिलं, शिवसेनेमध्ये मिळत असलेलं प्रेम पाहिलं, इतरही काही त्यांना ऑफर होत्या. आता या काय ऑफर कशा असतात ह्या तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, पण त्या सगळ्या आमिषाला पाठ दाखवून शिवसेनेकडे ते आज आलेले आहेत. आणि साहजिकच आहे असं रोज काही ना काहीतरी रोज लोक येत आहेत, शिवसेनेची ताकदही वाढते.
आज महत्त्वाचा विषय हाच आहे की राज्यावरचा कर्जाचं बोझं वाढतंय. आतापर्यंत साडे लाख साडेआठ लाख कोटींचं कर्ज झालं. गेल्या तीन महिन्यातच चोवीस हजार कोटींचं कर्ज राज्याने घेतलेलं आहे. पुढच्या तीन महिन्यात ते नऊ लाख कोटींपर्यंत जाईल अशी शक्यता आहे.
एकूणच ह्या सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे. म्हणजे राज्याचं दिवाळ वाजलं तरी चालेल. याचं कारण की आता जवळपास नऊ लाख कोटी, नऊ लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे मोजायला सुद्धा फार अवघड आहे. जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कसं फेडणार, कोण फेडणार, कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार? कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही. हे हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे.
सर, राज्यामध्ये आपण पाहतोय पाऊस पडतोय, पाऊस सुरू आहे.
उद्धवजी, उद्धवजी तुम्ही उद्धवजी उद्धवजी
एक एक एक
भारत पाकिस्तान सामन्यावर तुम्ही तुमची भूमिका मांडली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलनही झालं, पण आता जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावर पडसाद उमटत आहेत, भारतीय क्रिकेटपटूंनी हस्तांदोलन करण्यास नकार दिला, त्यावरूनही आज सामनामध्ये ही भूमिका आहे.
काय म्हणते?
पण असंही म्हटलं जाते की बी सी सी आयचा खेळाडूंवर ही मॅच खेळण्यासाठी दबाव होता.
होय, असं मला वाटतं सुनील गावस्कर पण बोललेत. आणि एकूणच भारतीय जनता पक्ष, मी त्याला बोगस जनता पार्टी म्हणतो, यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे. आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना अमित शहांचा मुलगा जय शहा ह्याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारं हे सरकार आहे. हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं बिंग आता फुटलेलं आहे. म्हणजे खरंच लाज वाटते. एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता. नाही खेळणार, काय झालं असता फरक? एशिया कप आम्ही नाही खेळणार, कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता, तो परत आज बोलतोय. पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळं ही पाठवली. तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं? आतंकवादाच्या विरुद्ध आहे. कोण करते तुमच्याकडे आतंकवाद? पाकिस्तान करते. आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळं जाऊन आली, त्यांनी तिकडे काय सांगितलं, त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काही सांगितलं गेलेलं नाही. महत्त्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं, पाकिस्तान आतंकवाद करतोय आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे, तर जगातली इतर इतर राष्ट्र हे आपल्या हिंदुस्थानच्या पाठी उभी का नाही राहिली? आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलावतो आहे, दहशतवाद करतो आहे, आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांचे तो बळी घेतो आहे, हे सांगितल्यानंतर एक महिना, दोन महिना, चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात. आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा, मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो. नाहीतर आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभे राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे जाऊन केक खाऊन यायचा, ही परराष्ट्र नीती ही काय देशाला तारक आहे असं मला वाटत नाही, ही घातक आहे देशासाठी.
नाही, पण साहेब, काही प्रतिक्रिया अशाही उमटल्या की शिवसेना शिवसेनेचं हे देशाभिमानाचं ढोंग आहे, किंवा काहींनी असंही म्हटलं की ज्यांनी शें ज्यांचा शेंदूर उडालेला आहे त्यांनी सेंदूरची भाषा करू नये.
नाही, अशी नाही, त्यांना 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 मी काही किंमत देत नाही, कारण अशी बकवास करणारे लोकही खूप असतात, त्यांना त्यांचा बकवास करून द्या, कारण त्यांना देशभक्ती म्हणजे काय हेच माहिती नाही आहे. त्यांना फक्त खुर्ची भक्ती माहिती आहे, शहा भक्ती माहिती आहे, मोदी भक्ती माहिती आहे. त्यांनी देश वगैरे हा तर शब्दही उच्चारू नये. ही एकदम मी तर म्हणेन फडतूस माणसं आहेत, कोण मला माहिती नाही, पण कोणी असले तरी ती फडतूस आहेत.
सर, गेल्या राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस पडतोय, शेतीचं नुकसान झालं आहे, अनेक शेतकऱ्यांची घरं देखील उद्ध्वस्त झालीत, तरी देखील सरकार अजूनही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे.
हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण अतिवृष्टी होते आहे, ढगफुटी होते आहे सगळीकडे.
कर्जमाफीचा मुद्दा आहे.
आता हे माझे ग्रामीण भागातलेच आमदार आणि खासदार आहेत, पंचनामे सुरू झाले असतील, पंचनामे सुरू करणार, मग त्याच्यानंतर काही असेल ते मोजके काही पैसे की त्या त्या शेतकऱ्यांना वाटून हे मोकळे होणार. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्यादेखत दिसतंय, तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्यांना पैसे देणार. माझं तर म्हणणं असं होतं की या सरकारने पंचनामे जरूर करावेत, करायलाच पाहिजेत, पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे, पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत, काहीतरी रक्कम ही स-, शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती? याचं कारण असं की देवाभाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय, करोडो, त्याचा पंचनामा कोण करणार? की हे पैसे आले कुठून, पैसे दिले कोणी, कशासाठी जाहिरात केली? छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फु-, फुलं वाहताना जाहिरात करायची, ती करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याची होर्डिंग्ज आहेत, तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या, सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून, म्हणजे ही काय माझी पोटदुखी नाही, पण जाहिराती होत्या. हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं, काय बिघडलं असतं? म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत, कर्ज काढून तुम्ही दिवाळी साजरी करताय म्हणते, ते मी हे म्हणतोय की काय गरज काय होती त्या जाहिरातीची? ही एवढी जाहिरात केली, परत सांगतो की करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या जाहिरातीसाठी खर्च केलेत, तेच करोडो रुपये माझ्या शेतकऱ्याला एक प्राथमिक मदत की बाबा तुझं सगळंच आता उद्ध्वस्त झालंय, काहीतरी प्राथमिक गरज, मग तुझी जी काही रीतसर पंचनामा होऊन करून जी काही मदत असेल ती आम्ही करूच, पण ही पहिली तातडीची मदत, तातडीची म्हणा प्राथमिक मदत ही सरकारने द्यायला हवी होती, होतीच.
उद्धवजी, तुम्ही देवाभाऊ जाहिरातीचा उल्लेख केला, तर काल शरद पवार त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की देवाभाऊ देशाच्या लगत जे काही घडतंय, विशेषतः नेपाळमध्ये जे झालंय, राज्यकर्त्यांना तिकडच्या घालवून दिलं जनतेनं, तर ह्या घटनांमधून काही शहाणपण शिका.
सगळ्यांनीच तो शहाणपण शिकण्याची गरज आहे.
केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांनी नाही तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या आजूबाजूला बघायला पाहिजे. कारण परत त्याच मुद्द्यावरती मी येईन, बांगलादेशियांना आम्ही हाकलून देणार, त्याच बांगलादेशांबरोबर तुम्ही क्रिकेट खेळताय. त्याच बांगलादेशमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा इथे बांगलादेशी चले जाओ म्हणतात आणि बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधानांना राष्ट्रपतींना तुम्ही इकडे सहारा देताय. आता नेपाळमध्ये हे घडलं, पाकिस्तान तर कारवाई करतोच आहे, चीन तर टपून बसलेलाच आहे. मग तुमचं नेमकं आहे चालले तरी काय? कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो, नेते नाही करत, सर्वसामान्य माणूस करतोय. त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत, पुढच्याच ठेच मागचा शहाणा, ही आपल्याकडे म्हण आहे, की या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
सर, आपण जर पाहिलं तर आता काही जे शिंदेकडे गेलेले जे नगरसेवक आहेत ते पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही काय रणनीती, तुम्ही त्यांना घेणार आहात परत का काही फिल्टर ठेवणार आहात?
दिसेल ना, येत्या काही दिवसात दिसेल.
सर, पंचनाम्याचा
ठीक आहे, चला
उद्धवजी, पंतप्रधान
पंचनाम्याचा विषय तुम्ही घेतला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे, तुम्ही
नरेंद्र मोदींचा उद्या वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे.
शुभेच्छा
ते मोदी
बघा मोदी
हा, तुम्ही तुम्ही
पंच्याहत्तरीचे होत आहेत, पंच्याहत्तरीचे होत आहेत
दोन दोन प्रश्न आहेत.
अनेक वर्ष
एक तर
आणि हा वाढदिवस अत्यंत महत्वाचा आहे, कारण
स्वस्थ.
सर दोन
हा,
त्यांनी काही घोषणा केल्या होत्या भूतकाळात.
प्रश्न, एक तर एक तर तुमचा एक तर तुमच्या शुभेच्छा आणि दुसरा प्रश्न तोच की
थांब ना पहिले, नाही बघा माझे कोणी काही दुश्मन नाही आहे. पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाही, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकीय राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघालेत हे राजकारण सहन करू कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं.
नाही, पंच्याहत्तरीचे होत आहेत, काही भूतकाळात घोषणा केल्या होत्या, आर एस एसने इशाऱ्यांमध्ये काही आठवणही करून दिली होती.
अशा भूतकाळामध्ये बऱ्याच गोष्टी आता अशा भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या, त्या सगळ्या घोषणांची भूतं आता त्यांच्या मानगुटीवर बसलेत. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते, पंधरा लाख रुपये येणार होते, स्मार्ट सिटी बोलले होते, या सगळ्या भूतकाळातल्या घोषणांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, त्या भूतकाळाच्या घोषणांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसलेले आहेत. ठीक आहे, चल.
उद्धवजी, एकच प्रश्न आहे की तुम्ही गेल्या आठवड्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटलात, जवळपास अडीच तास तुम्ही एकत्र होतात.
अडीच तास
असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होतात.
तब्येत नाही की
हा, पण
आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही नाही प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम हा नाही आहे, प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता गण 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 आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता.
होतेच.
गणपतीला गेलो होतो, तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दस दसरा मेळाव्याला राज ठाकरे येतील?
हा,
आ?
दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे येतील?
थांबा ना एक एक. तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असाच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता
ठीक आहे, चल.
सर,
आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार?
घोषणा कधी करणार?
कारण तुमच्या भेटी वार्ता आहेत.
लवकरात लवकर योग्य वेळी,
लोढा म्हणतात प्रत्येक वार्डामध्ये आता
एक
थांब थांब थांब.
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.
म्हणून शिका शिका.